Audio Jungle. Audio Jungle.
आम्ही दिलं हे घालत नाहीत, हे म्हणतात की आम्हाला मिळालंच नाहीये.
ये देखो कैसा है, हम लोग आपकी तरफ से आपको सेफ्टी मेन चीज है हमारा, और जो सरकार की योजना मिलती है वो आपकी तरफ आपकी तरफ से पहुंचना मांगता है.
हे क्लोज करून घ्या.
हम लोग को नहीं मिला है तो कैसे बोलेंगे कि मिला है?
कौन सा पहनते हो हेलमेट? कौन पहनते हो आप लोग?
हेलमेट जब मिला भी नहीं तो कैसे पहनेंगे?
हैं? ये वो सीमेंट वाला माल डाल के दुकान पड़ा पड़ा है।
सर ऐसा मत बोलो आप, देखो आप देंगे तो पहनेंगे पहनेंगे.
अरे तो हम लोग सर अभी आए हैं, दस दिन हुआ हम लोग को इधर।
कितने महीना हुआ आपको इधर आके?
डालने के हैं?
हम लोग का हो गया दस, पाँच तारीख को आए थे।
ये पाँच तारीख को
हाँ, पाँच छः तारीख को आए और पाँच तारीख को आए थे।
कुछ भी सेफ्टी किट नहीं मिला है?
नहीं, कुछ भी नहीं मिला।
नाही, कुणालाच भेटली नाहीये. पण पहिली गोष्ट यांच्यामध्ये काय हेच आमचे सौदा दुसरे पण आहेत ना, त्यांना पण नाही आहेत ना.
जूना कौन है कामगार?
यांचं मत,
काम करने वाले जूना आदमी सभी ऊपर, ऊपर में रहते हैं।
ऊपर में रहते हैं सब.
ये पहला सवाल।
उनको तो मिला है क्या सेफ्टी किट?
अगर उन लोग को मिला होगा तो देखिए, नहीं मिला होगा।
काय नाही, नाही, बघून आलो सगळ्या, कोणालाच काही नाहीये
हम लोग को तो नहीं मिला है तो हम लोग कैसे?
इथे. कुणाला सेफ्टी शूज भेटले नाहीयेत आणि हेल्मेट भेटली नाहीयेत आणि कुणा रजिस्ट्रेशन पण केले नाहीयेत.
या साहेबांचं म्हणणं आहे की आम्ही सगळ्यांना वस्तू दिलेल्या आहेत, पण ही लोक काही फॉलो करत नाही.
ये सेफ्टी शूज और हेलमेट है, ऑफिस में भी पड़ा है, लेकिन वो पहनते नहीं, फेंकते, सीमेंट डाल देते, एक आधे तोड़ के फेंक देते हैं.
सर मैं क्या बोलता हूँ, उनके हाथ में दे दो, वो पहनते नहीं, बाद में हम लोग देख लेंगे, क्योंकि मालूम है क्या, हमको भी अथॉरिटी है तो उनको क्या बोलने की.
पुष्पकनगर परिसरात सुरू असलेल्या बांधकामावर अवैधरित्या बालमजूर काम करताना आढळल्याने कंत्राटदारावर योग्य कारवाई करावी अशी मागणी शिवसेनेच्या बांधकाम कामगार सेनेने शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. शिवसेनेच्या बांधकाम कामगार सेनेचे पदाधिकारी कामगारांच्या हक्कांसाठी तत्पर असून वेळोवेळी ते पाहणी करत असतात. अशाच पाहणी अंतर्गत एकोणीस मार्चला पुष्पकनगर विभागात सुरू असलेल्या sky empire plot number J दोन तेरा बाय चोवीस सेट तीन या साईटवर लहान मुले काम करताना दिसले. जोखमीच्या ठिकाणी बालकामगार ठेवणे कायद्याने गुन्हा आहे. तसेच या ठिकाणी कोणत्याही कामगारांची नोंदणी झाली नाही किंवा कंत्राटदाराकडे तसा कोणत्याही कामगाराचा परवाना नाही असे आढळले असल्याने संबंधित ठेकेदाराला कारवाई करावी अशी मागणी पक्षाचे उत्तर रायगड जिल्हा सचिव सचिन कैकाडी, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष नामदेव मोरे, ॲडव्होकेट अंजली मानापुरे यांनी केली आहे.
नमस्कार सर्वांना, सस्नेह जय महाराष्ट्र, जय श्रीराम. आम्ही शिवसेना बांधकाम कामगार सेनेचे पदाधिकारी स्काय एम्पेरिया पुष्पक नोड येथे लेबर लोकांची नोंदणी आणि त्यांना ज्या शासन मान्यता काही सवलती आहेत त्या समजावून सांगण्यासाठी ते आलो असता हा बाल कामगार आमच्या निदर्शनास आला आणि यामध्ये प्रामुख्याने विकासक आणि ठेकेदार हे दोघे उडवाउडवीची उत्तर आणि टाळाटाळीची उत्तरं करतात आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे विकासक काम करत असताना प्रत्येक याच्यामध्ये साईटवरती हीच गंभीर समस्या आहे. कोणत्याही लेबर लोकांचा रजिस्ट्रेशन नाहीये, ठेकेदाराचं लायसन्स नाहीये, तरी सुद्धा हे असे मनमानी प्रकारे कारभार करत आहेत. तर या सगळ्या गोष्टींना चाप लावणार कोण? प्रशासन याच्याकडे पाहत नाही, पोलीस प्रशासन सुद्धा इकडे कानाडोळा करतं. तर या सगळ्या गोष्टींवरती अंकुश लावणार कोण? हा आमचा बांधकाम कामगार सेनेतर्फे सरकारला किंवा जे सहाय्यक उपायुक्त आहेत बागसाहेब यांना हा आमचा प्रश्न आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट अंजली मानापुरे, अ, शिवसेना बांधकाम कामगार सेना शहर पनवेल शहर संपर्क प्रमुख. आम्ही तीन ते चार महिन्यापासून शिवसेना बांधकाम कामगार सेनेचे पदाधिकारी अ, पनवेल शहरामध्ये विविध ठिकाणी जिथे इमारती बांधकाम करण्यात येत आहे त्या इमारतींवर आम्ही व्हिजिट करतो आणि बांधकाम महाराष्ट्र कामगार सेनेच्या अंतर्गत जी गव्हर्नमेंटनी कामगारांसाठी शासकीय स्कीम सेवा उपलब्ध करून दिल्या त्यांची माहिती आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. तर त्या अंतर्गत आम्ही आज अ, पुष्पक नोडमध्ये एक साईटवर आलेलो होतो. त्यात आम्हाला असं दिसून आलं की त्यात बालकामगारांची संख्या फार प्रमाणात होती. ते आम्हाला पाहून पळून गेले. त्यातला एक बालक आपला आम्हाला मिळाला, तो सोळा वर्षाचा होता. जेव्हा की बाल कामगार प्रतिबंध नियामक अ, सुधारणा कायद्याच्या दोन हजार सोळा सुधारणा कायद्याच्या अंतर्गत अ, बालकामगार जे चौदा ते सोळा अठरा वर्षाचे आहेत ते धोकादायक ठिकाणी काम करू शकत नाही आणि हा बालक आठव्या फ्लोअरवर बाहेर बाहेर ज्या साईडला पडणारी जागा आहे त्या साईडला काम करताना आढळला. दुसरी गोष्ट, त्यांच्याजवळ कुठल्याही प्रकारचे या कंत्राटदारांनी ठेकेदारांनी कुठल्याही प्रकारचे सोयी सव- अ, त्यांना दिल्या नव्हत्या. त्यांच्याजवळ सेफ्टी इश्यूज नव्हते, त्यांचे जॅकेट्स नव्हते, नाही सेफ्टी बेल्ट होते. महाराष्ट्र बीओसीडब्ल्यू अंतर्गत कंत्राटदारांचे स्वतःचे लायसन्स असायला हवे, त्याच्या अंतर्गत ते कामगारांना काम देऊ शकतात, पण त्यांचे स्वतःचेच लायसन्स नाहीये. तर अशा कामगारांना इथे कामावर अ, ठेवतात आणि हे यांचा बिल्डरचा रोल असतो. त्यांनी पूर्वी हे चेक करायला पाहिजे की का- जे ठेकेदार आहेत त्यांचे लायसन्स आहेत की नाही. मग त्या ठेकेदारांनी या कामगारांचे रजिस्ट्रेशन करायला पाहिजे, ते सुद्धा करत नाही. तर आमची ही एवढीच मागणी आहे की जिथे जिथे बाल कामगार आढळत आहेत तिथे तिथे जे कामगार आयुक्तालय आहे त्यांनी व्हिजिट करावे किंवा ज्या कंत्राटदार ज्यांचे लायसन्स नाही आहेत किंवा रजिस्ट्रेशन होत नाहीये आम्ही त्यांच्यावर कंप्लेंट करतो, त्या ऍटलिस्ट ती कारवाई तरी लवकरात लवकर करावी, ही आमची मागणी.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.